ऋतिक राजपूत धुळे निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी में तयार रहा. सचिन मुळे सोलापूर निळ्या पट्टी में तयार रहा.
पृथ्वीराज पाटील सातारा लाल कास्टमध्ये तयार आहे. ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. विनीत गोरडकर अमरावती निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस चौथ्या दिवसाचे पहिल्या सत्राला सुरुवात होत आहे.
संपलेल्या कुस्तीत शुभम पाटील सोलापूर विजयी.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक वस्ताद शिवाभाऊ चव्हाण यांचे सहर्ष स्वागत आहे.
आकाश नागरे, मनीष बनकर.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे. चेतन गवळी धुळे लाल पट्टी मध्ये तयार राहा. श्रीनाथ गोरे सोलापूर निळी पट्टी चालू कुस्तीनंतर. रोहित मोरे अहिल्यानगर लाल पट्टी, अथर्व चव्हाण पुणे शहर निळी पट्टी तयार राहा. ब्याण्णव किलो माती भाग.
पुढील कुस्ती भालचंद्र कुंभार पुणे जिल्हा रेड काशोम मॅट क्रमांक दोन जोड्या विरुद्ध गजानन शिंदे सोलापूर ब्ल्यू काशोम.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सहसचिव पैलवान प्रवीणजी घुले यांचंही सहर्ष स्वागत आहे आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने.
चालू कुस्तीनंतर अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. विनीत गोरडकर अमरावती निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
सत्तर किलो गादी व माती विभाग, सत्त्याण्णव किलो गादी व माती विभाग बरोबर नऊ वाजता नोंदणी प्रक्रियेला सुरुवात होईल आणि दहा वाजता वजनास प्रारंभ होईल. नोंद घ्या, सत्तर व सत्त्याण्णव किलो.
संपलेल्या कुस्तीमध्ये बाळकृष्ण शेळके सोलापूर हे पैलवान विजयी.
पैलवान आपण समजदार आहात. पाय कुठं ठेवायचा, डाव कसा करायचा आपल्याला माहित आहे.
श्रेयस गाव कोल्हापूर लाल कास्टमध्ये हात वरती करा. आणि ऋषिकेश लांडे अहिल्यानगर निळ्या कास्टमध्ये.
संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वचरण सोलनकर सोलापूर हे पैलवान विजय. चेतन गवळी धुळे लाल पट्टीमध्ये या. श्रीनाथ गोरे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या. चला पैलवान दोघेवर.
मी मान्यवरांना विनंती करतो.